गेले 7-8 महिने झाले मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे, पण सगळे सोयरे या मुद्द्यावर राज्यातील वातावरण चांगलंच तापले. मनोज जरांगे यांच्या जातीवाचक भाषेमुळे मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला आता जातीय वळण लागलेलं आहे का हा प्रश्न निर्माण झालाय. असं म्हणायचं कारण म्हणजे नुकताच एक व्हायरल झालेला व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये केला गेलेला जातीयवादी विधान आणि बरंच काही, त्याबद्दलच आपण या व्हिडिओमधून बोलणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. आता व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये नेमकं काय आहे, तर एका यूट्यूब चॅनेलवर हा व्हिडिओ टाकण्यात आला होता आणि त्यामध्ये एक व्यक्ती बोलतोय मराठा आरक्षण आणि जरांगे यांच्या SIT चौकशीबद्दल ही व्यक्ती आपली प्रतिक्रिया देत आहे आणि त्या व्यक्तीच्या बोलण्यावरून ती व्यक्ती जरांगे यांची समर्थक असल्याचं दिसून येते. त्यामध्ये ती व्यक्ती अजित पवार यांच्याबद्दलही अपशब्द बोलताना दिसते. शिवाय त्या व्हिडिओमध्ये ती व्यक्ती असं काही म्हणाली आहे की त्यामुळेच तो व्हिडिओ व्हायरल झाला. ती व्यक्ती म्हणते की 3 मिनिटात आम्ही अख्ख्या राज्यातील बामण संपवू, काय गुन्हे दाखल करायचे आहेत ते करा, कारण हे मराठ्यांचं राज्य आहे, तेच राज्य ठरवणार आणि तेच राज्य करणार. हाच व्हिडिओ व्हायरल झाला. कसं आहे मंडळी, कार्यकर्ता म्हणून एखाद्या नेत्यावर विधान करणं किंवा टीका करणं हे अगदी योग्य असेल सुद्धा, पण त्यासाठी एखाद्या समाजाला टार्गेट करणं कितपत योग्य आहे? या वादाला सुद्धा जरांगे कारणीभूत आहेत असं म्हटलं जातंय. आणि याचं कारण असं आहे की 25 फेब्रुवारीला आंदोलन अतिशय शांततेत सुरू असताना जरांगे अचानक आक्रमक झाले आणि फडणवीसांबद्दल बोलू लागले व फडणवीस यांच्या सांगर बंगल्यावर जाण्यासाठी निघाले. आणि हे सुरू असतानाच फडणवीसांबद्दल त्यांनी काही विधानं केली. ते म्हणाले की फडणवीस हे मराठा विरोधी आहेत, आमच्या विरोधात अशी कामं ते जोवर करत राहतील तोपर्यंत आम्ही त्यांना हेच म्हणत राहणार. देवेंद्र फडणवीस यांच्यात हिंमत नाही, त्यामुळं ते पोलिसांना पुढे करून आमच्यावर गुन्हे दाखल करण्याचा आणि त्यांना अडकवण्याची खेळी ते करत आहेत. आम्ही तुमचा बामणी कावा चालू देणार नाही, तुम्ही ब्राह्मण असाल तर मी खानदानी मराठा आहे हे लक्षात ठेवा, असा इशारा जरांगे यांनी दिला होता. जरांगे यांनी फडणवीस यांच्यावर वैयक्तिक टीकाही केली आणि यानंतर अनेकांनी त्यांच्या विरोधात भूमिका घेतली. फडणवीस ब्राह्मण आहेत त्यामुळं त्यांना टार्गेट केलं जातंय अशी टीका फडणवीस यांच्या समर्थकांनी केली. तसेच विधानसभेत भाजपच्या सत्ताधारी नेते व सर्व आमदारांनी जरांगे यांची SIT चौकशी करण्याची मागणी केली.
आता जरांगे यांची SIT चौकशी होणार आहे आणि यावरच जरांगे समर्थक आपली भूमिका मांडत आहेत, प्रतिक्रिया देत आहेत. दरम्यान याबद्दल जरांगे यांनी दिलगिरी व्यक्त केली असली आणि आपले शब्द मागे घेतले असले तरी त्यांचे समर्थक जरांगे यांचं नाव घेऊन जातीयवादी वक्तव्य करत आहेत. आपल्या समाजाचं प्रतिनिधित्व करणारी व्यक्ती ही जातीयवादी वक्तव्य करते तर मग आपण ते का करू नये अशी भावना त्यांच्यात निर्माण होते आणि त्यामुळेच अशी विधानं बाहेर येत आहेत असं राजकीय विश्लेषक सांगत आहेत. पण आता या आंदोलनाला जातीयवादी वळण लागू नये अशी भावना देखील व्यक्त केली जात आहे. मनोज जरांगे यांच्या आक्रमक बोलण्यामुळे त्यांचे समर्थक देखील अशी भाषा करू लागले आहेत. खुलेआम अशी विधानं करणाऱ्यांना कायद्याचा धाक राहिला नाही का असा प्रश्न निर्माण होत आहे. खरं तर असं काही होऊ शकण्याची शक्यता नाहीच, पण यामुळं ब्राह्मण समाजातून नाराजी व्यक्त केली जात आहे. ब्राह्मणांना ना कुठलं आरक्षण आहे, ना त्यांनी कुणाला आरक्षण मागितलंय, ना त्यांनी कुणाच्या आरक्षणाला विरोध केलाय, तरीही सर्व समाजाला टार्गेट का केलं जातंय असा सवाल समाजातून व्यक्त केला जातोय. तसं बघायला गेलं तर या आंदोलनादरम्यान मनोज जरांगे यांच्या मागण्या सतत बदलत होत्या. कधी ओबीसी, कधी सरसकट आरक्षण, तर कुणबी प्रवर्गातून नंतर सगळे सोयरे, या सगळ्यामुळे त्यांची भूमिका कधी स्पष्ट नव्हतीच. पण या वादामुळेच ओबीसी व्हर्सेस मराठा या वादाला सुद्धा तोंड फुटलं होतं. यामध्ये ओबीसी नेत्यांची घरं देखील जाळली होती. जातीय वादातूनच ही हिंसा झाल्याचं दिसलं होतं आणि आता जरांगे यांनी फडणवीस यांच्यावर केलेल्या विधानामुळं, त्यांच्या समर्थकानं केलेल्या ब्राह्मण समाज संपवण्याच्या विधानामुळं पुन्हा असं काही होऊ नये अशी भावना व्यक्त केली जात आहे. तुम्हाला या सर्वाबद्दल काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.